दिल्लीमध्ये महायुतीच्या नेत्यांची महत्त्वाची बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीसाठी मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री ajit pawar दिल्लीला जाणार आहेत. अमित शहांसोबत या तिघांची बैठक होणार आहे. ज्या जागांवर तिढा कायम आहे त्यावर या बैठकीत तोडगा निघण्याची शक्यता आहे. तर महायुती जागा वाटपावर आज तोडगा निघण्याची शक्यता आहे. दिल्लीमध्ये ही हाय व्होल्टेज बैठक असणार आहे. संपूर्ण राज्याचं राजकीय वर्तुळाचं या बैठकीकडे लक्ष लागलेलं आहे. महत्त्वाच्या चार नेत्यांची बैठक असणार आहे. मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री ajit pawar आज दिल्लीमध्ये जाऊन अमित शहा यांची भेट घेणार आहेत. या तिघांसोबत अमित शहा यांची ही बैठक असणार आहे. आमचे प्रतिनिधी गणेश कवडे आपल्या बरोबर आहेत, आणखी तपशील जाणून घेऊया. गणेश, ही हाय व्होल्टेज बैठक म्हणता येईल. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री अमित शहांबरोबर ही भेट घेणार आहेत. काय नेमका तोडगा निघू शकतो, काय या बैठकीचे मुद्दे आहेत?
नक्कीच ज्या जागा वाटपासंदर्भात ही अत्यंत महत्त्वाची बैठक पार पडणार आहे, कारण की काही महत्त्वाच्या ज्या जागा आहेत यांचा तिढा अद्यापही सुटलेला पाहायला मिळत नाहीये आणि त्यामुळे ही महत्त्वाची बैठक पार पडेल आणि यामध्ये ह्या जागा वाटपाचा तिढा सुटवून लवकरात लवकर उमेदवारी आहे ती देखील जाहीर होताना पाहायला मिळणार आहे. कारण की ज्या पद्धतीने भाजपची पहिली यादी आली त्याचप्रमाणे शिंदे गटाची देखील आज किंवा उद्या या 2 दिवसामध्ये पहिली यादी देखील जाहीर होण्याची शक्यता आहे. तर ajit pawar गटाकडून देखील काही उमेदवारी ती जाहीर केली जाऊ शकते.
ठीक, धन्यवाद गणेश दिलेल्या माहितीसाठी. अपडेट्स आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.